Hi hello नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस माझा वाढदिवस आहे आणि मला आज माझ्या मित्रांनी खूप सारे केक कटिंग करायला लावलेत. आतापर्यंत तीन चार झालेले आहेत, आता हा पाचवा केक आहे. तर आता ते कटिंग करायचं बाकी आहे. तर तुम्हाला दाखवतो, त्यांनी पार्सल पाठवलेलं आहे. मित्राचं नाव अजून त्याच्यामध्ये उल्लेख झालेला नाही आहे. तर ते पॅकिंग कसं आलं आहे ते ते तुम्हाला दाखवतो आणि नंतर मग हे कटिंग करतो. चला आपण पाहू. तर मंडळी, रात्रीच्या बारा वाज वाजल्यापासून तर दिवसभरामध्ये चार पाच म्हणजे झालेले आहेत कटिंग. तर आता एकवीस तारखेचे बारा वाजलेले आहेत. तर आता हे अजून मला केक कटिंग करायचं आहे. तर ह्या बॉक्समध्ये ह्या कंपनीचा केक आलेला आहे, पार्सल पाठवलेला आहे. तर त्याचा अजूनही मी पॅकिंग काढलेलं नाही, तुमच्यासमोर मी पॅकिंग काढतो. यामध्ये त्या मित्राचं नाव गाव काय आहे ते पाहतो, नसेलही असं गॅरंटी आहे मला, कारण प्रेम करणारे असे सांगून करत नसतात. तर ह्या पा अशा प्रकारे काढलेलं आहे कवर. तर हे पाहू शकता, चम्मच आणि चाकू आहे. तर मंडळी, हे आता हा आजचा हा पाचवा केक आहे, मी कटिंग करत आहे. ह्या ह्याच्यामध्ये त्याचं नाव आहे मित्राचं, तो माझा स्टुडंट मित्र आहे, तर त्याचं नाव आहे नामांतर. त्याने न सांगता ॲड्रेसवर केक पाठवलेला आहे. नामांतर, खूप खूप धन्यवाद, असंच प्रेम करत राहा, मनापासून खूप खूप धन्यवाद. न सांगता न बोलता केक पाठवलास त्याबद्दल इथून खूप हृदयापासून धन्यवाद. आता मी केक कटिंग करतो. बघा, हे पाहू शकता, खूपच छान पॅकिंग आहे, पाहू शकता. हा आजचा पाचवा केक आहे. एकतर केक माझ्या फॅमिलीमध्ये माझे मोठे बंधू शिक्रापूरला असतात, तिथे जॉबला आहेत. त्यांनी सर्वांनी मिळून फॅमिलीने केक आणला, मला व्हिडिओ कॉल केला आणि त्याने केक कटिंग केलं. ते खूप भारी होतं माझ्यासाठी. हॅपी बर्थडे म्हणून त्याने मोठं मला सरप्राईज दिलेलं आहे माझ्या फॅमिलीने. मंडळी बघा, हे कंपनीनं खूपच छान पॅकिंग केलेली आहे. वा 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 वा, हे पहा मंडळी, हे बघा, खूप छान हॅपी बर्थडे हेमंत दादा असं प्रेम करतात.
पाहू शकता, खूप चॉकलेटी केक आहे. हे बघा, याच्या खाली पण अच्छा खूपच भारी Stand दिलेला, म्हणजे केक पडला नाही पाहिजे, म्हणजे हलला नाही पाहिजे, म्हणून ह्या कंपनीने किती भारी हे स्टँड दिलेलं आहे.
Wow, very very nice, very nice.
वा वा, आवडलं, व्हेरी नाईस यार, वा वा. चला मंडळी, हे मी साईडला ठेवतो आणि हे इथे ठेवतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and new. May good luck go with you and happiness too.
खूप खूप मनापासून धन्यवाद नामा, तू केक पाठवला. केक अप्रतिम आहे, खूप गोड आहे. असंच आयुष्यभर प्रेम असू दे. आणि सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद ज्यांनी वेळातला वेळ काढून मला माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, मॅसेज थ्रू दिल्या, व्हॉट्सअप थ्रू दिल्या, इंस्टाग्राम मार्फत थ्रू दिल्या, फेसबुक मार्फत दिल्या आणि फोन करून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. परत एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर मंडळी, अशा प्रकारे केक कटिंग झालेला आहे. खूप छान केक आहे, गोड आहे, चॉकलेट आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.